khadakwasla धरण साखळीमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यानंतर मुठा नदीमध्ये सोडलेल्या पाण्यामुळे वारजेमधील तपोधाम परिसर आणि सिंहगड रोडवरील सोसायट्यांमध्ये भल्या पहाटे पाणी घुसले. यामध्ये नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पहाटे पहाटे पाणी सोडल्याने नागरिक अंगावरच्या कपड्यांवरच जीव वाचवत पळाले. या पार्श्वभूमीवर शासनाच्या मदतीची वाट न पाहता नगरसेवक sachin dodke यांनी स्वतःहून पुढाकार घेत पूरबाधितांना एका मोठ्या हॉटेलमधून मागवलेले दर्जेदार जेवण आणि मिनरल वॉटरच्या बाटल्यांचे वाटप करत एक मोठी सामाजिक जबाबदारी खांद्यावर घेतल्याचं पाहायला मिळाले. विशेष म्हणजे दोडके यांनी एन डी आर एफच्या बोटीमधून नागरिकांपर्यंत पोहोचत त्यांना जेवण आणि पाणी पोहोचवण्याची कौतुकास्पद कामगिरी केली. दरम्यान वारजेतील एका गोठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात गायींचा मृत्यू झाल्याची माहिती मिळताच दोडके यांनी तिकडे देखील धाव घेत जिल्हाधिकाऱ्यांशी तातडीने संपर्क करत या ठिकाणचा पंचनामा आणि मदत पोहोचवण्याची मागणी देखील केली. याबाबत दोडके यांना चेकमेट टाइम्सने विचारणा केली असता ते म्हणाले,
नुकसानीचा आकडा आपल्याला आता उद्याच कळेल, पण मोठ्या प्रमाणामध्ये अचानक पाठे khadakwasla धरणातून जे पाणी सोडलं गेलं त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात लोक नागरिकांची तारंबळ झाली. काही पाणी सोडायच्या अगोदर काय सूचना होत्या त्या लोकांपर्यंत पोहोचल्या नाहीत. आणि इथं तुम्ही जर मागे बघितलं असेल तपोधामच्या मागच्या बाजूला तर तिथं सिवेज ट्रीटमेंट प्लॅनचं महानगरपालिकेचं काम चालू आहे आणि त्या ठिकाणी पूर्वीची आमची रिटेनिंग वॉल होती की त्याच्यामुळं तपोधाम परिसराला पाणी पाण्याचा जो तडाखा होता तो कमी होत होता. पण आता त्यांच्या काम चालू असताना तिथं काहीतरी थोड्याफार प्रमाणामध्ये रिटेनिंग वॉल नदीच्या कडेची ती फोडण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात पाणी हे तपोधामच्या लेन नंबर वन, टू आणि थ्रीमध्ये गेले. आणि बारकी ह्याच्यामध्ये सगळ्यात बाकीची गोष्ट अशी की चुकी कुणाची काय असताना बाजूला राहू द्या, पण माणुसकीच्या नात्यातून या ठिकाणी सकाळ धरून माणसं जेवलेली नाही आहेत, लहान मुलं आहेत, ती शा त्यांच्या शाळेला सुट्ट्या आहेत पण त्यांचंही जेवण झालेलं नाही आहे. म्हणून इथं मोकळ्या हाताने नाही येता त्या ठिकाणी पाण्याची सोय करतोय आपण, त्या ठिकाणी जेवणाची सोय आपण त्या ठिकाणी करतोय आणि मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना त्यांच्या घरामध्ये पाणी खाली असताना देखील वरच्या वरती पाणी जेवण आपण त्या ठिकाणी नेऊन देतोय. सगळ्यात मोठी समस्या येणार आहे ती पाण्याची, कारण का त्यांच्या ज्या टाक्या आहेत त्या टाक्यांमध्ये प्यायच्या पाण्याच्या टाक्यांमध्ये हे घाण पाणी, गटारीचं पाणी गेलेलं आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या टाक्या लवकर साफ करून देऊन त्यांना प्यायच्या पाण्याची सोय आज आणि उद्या या दोन दिवसात करावी लागणार आहे. तोपर्यंत आपण त्यांना बिस्लरीच्या मोठ्या बॉटल्स आहेत त्यांना आपण पुरवणार आहे आणि जेवणाची सोय आज संध्याकाळी सुद्धा आपण त्यांना या ठिकाणी करणार आहे. नाही आता तर झालं काय की अचानक पहाटे पाणी आलं आणि पाणी आल्याच्या सूचना या ठिकाणी दिल्या नाहीत अशा नागरिकांच्या त्या ठिकाणी बोलण्यामध्ये जाणवतंय, त्याच्यामुळे सगळी बेसावध होती, नाहीतर सावध राहिली असती. आणि मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर लोकांच्या घरात पाणी गेले, लोकांच्या वस्तूंचं त्या ठिकाणी खराब झालेले आहेत. <coughs> जो जो अख्ख्या दहा ते वीस दहा ते पंधरा फुटापर्यंत पाणी या परिसरामध्ये आलं होतं. मी सर्कल मॅडम आहेत त्यांना पण या ठिकाणी बोलून घेतलं होतं, त्या सुद्धा आलेल्या आहेत. म्हणजे कलेक्टर साहेबांची यंत्रणा सुद्धा या ठिकाणी पोहोचलेली आहे. त्या ठिकाणी पंचनामे करायची कामं लवकरात लवकर करून या नागरिकांना त्यांचं काही नुकसान झालं असेल तर त्यांची सुद्धा भरपाई करण्याकरता पाठपुरावा करू.